एका पिकअपमध्ये काही तरुण उभे होते. एक पंजाबी गाणं लागलं होतं आणि त्या गाण्यावर यांचा डान्स सुद्धा सुरू होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद होता. हा आनंद देवदर्शन करून आल्याचा होता, हा आनंद गाण्यावर नाचतानाचा होता, पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे हा आनंद सगळे भावासारखे मित्र एकत्र असल्याचा होता. दुर्दैवानं हा आनंद फार काळ टिकला नाही. ज्या टेम्पोमधून हे सगळे प्रवास करत होते त्या टेम्पोनं द्वारका पुलावर एका ट्रकला धडक दिली. त्या ट्रकमध्ये असलेल्या सळ्या टेम्पोच्या काचा फोडून आत घुसल्या, त्या बाहेर निघाल्या यातल्या काही तरुणांच्या शरीरातूनच. हा अपघात नेमका कसा घडला, चूक नेमकी कुणाची होती, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर रविवारी बारा जानेवारीला नाशिकच्या सिडको भागातल्या सह्याद्री नगरमध्ये राहणारे काही नागरिक निफाडमधल्या धारणगावमध्ये गेले होते. तिथे जागरण गोंधळ आणि देवदर्शन झाल्यावर हे सगळे परतीच्या प्रवासासाठी निघाले. एका टेम्पोमध्ये सगळ्या महिला होत्या तर दुसऱ्या टेम्पोमध्ये पुरुष बसले होते, पण त्यात तरुण मुलं मोठ्या प्रमाणावर होती. बरेच तरुण उभे होते. हे सगळे एकाच भागात राहणारे, एकमेकांचे नातेवाईक किंवा मित्र. या सगळ्या तरुणांनी प्रवासाआधी एक फोटो काढून सोशल मीडियावर पोस्ट केला होता. या फोटोच्या वरती लिहिलेलं ब्रदर्स. सोबतच टेम्पोमध्ये असताना नाचतानाचा व्हिडिओ सुद्धा त्यांनी सोशल मीडियावर टाकला. थोडक्यात सगळं काही अगदी आनंदात सुरू होतं. ज्या टेम्पोमध्ये सगळे तरुण होते तो टेम्पो वेगात होता. वेळ होती साधारण आठ वाजताची आणि रस्ता नाशिक मुंबई महामार्गाचा. हायवे असल्यानं आणि रात्रीची वेळ असल्यानं सगळ्याच गाड्यांनी स्पीड पकडला होता. हा टेम्पो नांदूर नाक्यावरून जत्रा हॉटेलकडे आणि तिथून महामार्गावरून उड्डाण पुलावर चढला. अशातच टेम्पोच्या समोर एक आयशर ट्रक आला. हा ट्रक उतारावर आला तेव्हा ट्रकचा वेग कमी करताना ट्रक चालकानं ब्रेक दाबला. मागे भरधाव असलेला टेम्पो ओव्हरटेकच्या नादात ट्रकवर जाऊन आदळला. ट्रकमध्ये लोखंडी सळ्या मोठ्या प्रमाणावर होत्या. अगदी ट्रकमधून दोन ते तीन फूट बाहेर या सळ्या आल्या होत्या. काही कळायच्या आत टेम्पो आणि ट्रकची धडक झाली आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. अपघात इतका जोरात घडला होता की टेम्पोच्या काचा फोडून या सळ्या टेम्पोमध्ये घुसल्या आणि त्यानंतर टेम्पोमध्ये बसलेल्या उभ्या राहिलेल्या तरुणांच्या शरीरातून आरपार गेल्या. या धडकेमुळे जवळपास पाच तरुणांचा जागीच मृत्यू झाला तर तेरा ते चौदा जण गंभीर जखमी झाले. हे सगळं घडलं टेम्पो आणि ट्रकची धडक झाल्यानंतर पुढच्या काही क्षणात. अपघात घडल्यानंतर बचाव कार्य सुरू झालं. पोलिसांनी, अग्निशामन दलानं घटनास्थळी धाव घेतली, पण बचाव कार्यात अडथळे बरेच होते. टेम्पो आणि ट्रकच्या या अपघातानंतर महामार्गावर जवळपास दीड ते दोन किलोमीटर लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तरीसुद्धा पोलीस, अग्निशामन दलाचे जवान आणि वाहतूक पोलीस घटनास्थळी वाट काढत पोचले. अपघातग्रस्त तरुणांना बाहेर काढण्यात आलं. एका तरुणाच्या डोक्यातून सळई आरपार गेली होती. तत्काळ सगळ्या जखमींना उपचारासाठी खासगी आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. जागीच मृत्यू झालेल्यांचा आकडा होता पाच. या अपघातात संतोष मंडलिक, अतुल मंडलिक, यश खरात, दर्शन घरटे, चेतन पवार यांचा जागीच मृत्यू झाला. संतोष आणि अतुल मंडलिक हे बापलेक. त्यानंतर उपचार सुरू असताना आणखी तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. तर अद्यापही काही जणांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात येत आहे. हा अपघात झाल्यानंतर जवळच्याच गाड्यांमध्ये असलेल्या लोकांनी टेम्पोकडे धाव घेतली. तोवर ट्रक चालक मात्र घटनास्थळावरून पसार झाला होता. या अपघातात मृत झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत सरकारकडून जाहीर केल्याची घोषणा मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहे. पण या भीषण अपघातामध्ये नेमकी कुणाची चूक होती हा प्रश्न सुद्धा आता चर्चेत आलाय. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार सळ्या घेऊन चाललेला आयशर ट्रक हा उताराच्या दिशेने जात होता. त्यामुळं ट्रक चालकानं ब्रेक दाबला. मागून येणारा टेम्पो सुद्धा वेगातच होता. अचानक थांबलेल्या ट्रकला बघून टेम्पो चालकानं त्याला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, पण या आयशर ट्रकमधून लोखंडी सळ्या बाहेर आलेल्या. ट्रकमध्ये सळ्या असताना सुद्धा ट्रक चालकानं ट्रकच्या मागे लाल कापड किंवा इशारा देणारी कुठलीच गोष्ट लावलेली नव्हती. त्यात अंधारात टेम्पो चालकाला या सळ्या दिसल्याच नाहीत आणि वेग जास्त असल्यानं या सळ्या थेट टेम्पोमध्येच घुसल्या. टेम्पोच्या केबिनमध्ये बसलेल्या लोकांच्या शरीरातून आरपार जात या सळ्या मागच्या बाजूलाही घुसल्या. शरीरात सळ्या गेल्यानं तरुणांच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. दोन्ही गाड्यांची ही धडक इतकी विचित्र होती की टेम्पो अक्षरशः पिचकलेल्या अवस्थेत दिसत होता. नियमानुसार ट्रकच्या बाहेरच्या बाजूला येईल अशा पद्धतीनं सामान ठेवण्यासच बंदी आहे, तरी सुद्धा या ट्रकमध्ये सळ्यांसारखी धोकादायक गोष्ट ओव्हरलोड करण्यात आली. रात्रीच्या प्रवासात धोक्याचा इशारा दाखवण्यासाठी लाल कापड किंवा काहीही लावण्यात आलं नाही. सळ्या दोन ते तीन फूट बाहेर होत्या, त्यामुळेच ओव्हरटेक करताना भीषण अपघात झाला. या अपघातात एक बापलेक मृत्युमुखी पडले, तर जखमी झालेल्यांमध्येही एकाच कुटुंबातल्या अनेक जणांचा समावेश होता. एकाच भागात राहणारे सिडको अंबड भागातल्या कामगारांच्या कुटुंबातले सदस्य काही क्षणात अपघाताला बळी पडले आणि या सगळ्याच भागावर शोककळा पसरली. धरणगावमधला धार्मिक कार्यक्रम पार पडल्यानंतर दोन टेम्पो तिथून निघाले होते. त्यातला महिलांचा टेम्पो पुढे होता, जो सह्याद्रीनगरमध्ये पोचला. या टेम्पोमधल्या महिला आपल्या नवऱ्याची, मुलांची वाट पाहत होत्या, पण हा टेम्पो सह्याद्रीनगरमध्ये पोचलाच नाही. तिथे पोचली ती अपघाताची बातमी, फक्त सतरा ते अठरा वर्षांच्या मुलांच्या मृत्यूची, कित्येक कुटुंब एका क्षणात उद्ध्वस्त करणारी.